नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत पोलीस मेगाभरती दोन हजार चोवीस अंतर्गत जाहिराती प्रसिद्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी जवळपास अठरा हजार जागांसाठी रिक्रुटमेंट पार पडलेली होती. यावर्षी सतरा हजार जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. लक्षात घ्या, शेवटची संधी असल्याप्रमाणे तुम्हाला यासाठी प्रिपरेशन करावी लागणार आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या जाहिराती फार कमी प्रसिद्ध होतील. तेव्हा मेक शुअर तुम्ही जर मागच्या वेळी मिस केलेला असाल तर यावर्षी चांगल्या प्रकारे प्रिपरेशन करून तुमचं जो ड्रीम जॉब आहे तो तुम्ही या ठिकाणी मिळवाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जी माहिती अवेलेबल आहे, नवीन माहिती, ती आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लक्षात घ्या मित्रांनो, पोलीस भरती रिलेटेड स्पेशल व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत पाहता येतील येणाऱ्या काळामध्ये. तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सुद्धा सबस्क्राईब कराल, ज्यामध्ये मागच्या वेळी झालेले क्वेश्चन पेपर सुद्धा मी या ठिकाणी अवेलेबल करण्याचा प्रयत्न करणार आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी तुम्हाला मिळत आहे, ज्यामध्ये सतरा हजार जागा भरल्या जात आहेत, ज्यामध्ये जेल शिपाई, एस आर पी एफ आणि पोलीस शिपाईच्या जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये लक्षात घ्या, चालक पदांसाठी सुद्धा भरती होणार आहे, त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. अर्थात यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी राहणार आहे मित्रांनो की तुम्हाला एकाच ठिकाणी अर्ज करता येणार आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्याबाबत संपूर्ण माहिती घेऊन तुम्हाला अर्ज करणे आवश्यक राहील. यामध्ये बघू शकता मित्रांनो, आजच्या न्यूजपेपरमध्ये जवळपास सर्व घटकांसाठी जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. तुम्हाला ज्या ठिकाणी अप्लाय करायचा आहे त्याबाबतची जाहिरात तुम्ही लोकल न्यूजपेपरमध्ये पाहू शकता. एक जाहिरात मी या ठिकाणी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात या ठिकाणची दौंड या ठिकाणी, ज्यामध्ये दोनशे चोवीस जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये जर बघितलं तर तुम्ही दोनशे चोवीस जागांपैकी जे व्हॅकन्सी डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे कॅटेगरी वाईज तेही तुम्हाला पाहता येईल. अर्थात या ठिकाणी महिलांसाठी या विभागासाठी जागा नाही आहेत मित्रांनो, इतर ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, एस सी बी सी अंतर्गत जे काय दहा टक्के आरक्षण आहे त्यानुसार या जाहिराती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला म्हणता येईल. आणि टोटल जागांचं विश्लेषण पाहून तुम्हाला ज्या ठिकाणी अर्ज करायचा आहे त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. महत्त्वाचं राहील मित्रांनो, कारण एकाच ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पाच मार्च दोन हजार चोवीस पासून एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. Police Recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर एक नवीन पोर्टल या ठिकाणी सुरुवात केलेली आहे, ज्यामार्फत ही रिक्रुटमेंट प्रोसेस या ठिकाणी होणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, उमेदवार सशस्त्र पोलीस दलातील समादेश यांच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणखी या ठिकाणी एक महत्त्वाचा अपडेट त्यांनी दिलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुमचं डिसिजन मेकिंग या ठिकाणी इम्पॉर्टंट मित्रांनो राहणार आहे. उमेदवारांनी चुकीची माहिती दिल्यास उमेदवारी कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम शंभर गुणांची शारीरिक चाचणी होणार आहे, त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रिपरेशन पहिला फिजिकलची करायची आहे, त्याचबरोबर तुमचा अभ्यास सुद्धा तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही राज्य राखीव पोलीस बलातील सर्व घटकांमध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. ही एक इम्पॉर्टंट आणखीन गोष्ट आपल्याला म्हणता येईल. फिजिकल तुमचं उन्हाळा संपल्यानंतर मित्रांनो होणार आहे.
त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. यामध्ये बघू शकता आणखीन काही गोष्टी, ज्यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये प्रथम शारीरिक चाचणी घेण्यात येईल. शारीरिक योग्यता चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण मिळवणाऱ्या उमेदवारांतून संबंधित प्रवर्गातील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या एकाच दहा प्रमाणात उमेदवारांची शंभर गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. लेखी परीक्षेमध्ये चाळीस टक्क्यांपेक्षा कमी गुण असल्यास तुम्हाला अपात्र समजण्यात येईल. त्यानंतर तुमचं शारीरिक चाचणी व लेखी चाचणी यामध्ये नमूद केलेल्या दोन निकषांच्या निकाले आधारे तुमचा निकाल हा त्या ठिकाणी मित्रांनो प्रोव्हिजनल सिलेक्शन तुमचं होईल, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी करण्यात येईल. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, भरती प्रक्रियेदरम्यान शारीरिक चाचणी व लेखी चाचणीमध्ये निश्चित केलेल्या दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास त्यास भरती प्रक्रियेतून बाद ठरण्यात येईल. ज्यामध्ये दोन्ही त्या ठिकाणी मित्रांनो कंपल्सरी आहेत, तुम्हाला त्यासाठी प्रिपरेशन आतापासूनच स्टार्ट करायचे आहे. महत्त्वाच्या गोष्टी, पाच तारखेपासून ॲप्लिकेशन सुरुवात होत आहे, एकतीस मार्चपर्यंत तुम्ही या ठिकाणी करू शकता. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गातील अर्ज करू शकतात, परंतु खुल्या प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गात आवेदन अर्ज करू शकणार नाहीत. आणखीन एक महत्त्वाचा अपडेट त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. सो काही महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला आजच्या न्यूजपेपरमध्ये पाहता येतील. यासाठी मित्रांनो जे ऑफिशियली क्वालिफिकेशन असणार आहे, त्यानंतर एज लिमिट असणार आहे, फी असणार आहे, फॉर्म फी, याबाबतची माहिती ऑफिशियली या ठिकाणी देण्यात आलेली नाही, त्यामुळे मी या ठिकाणी कव्हर केलेली नाही. जशी ती माहिती उपलब्ध होईल तशी मी तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलमार्फत या ठिकाणी कळवण्याचा प्रयत्न करेन. मात्र एक लक्षात घ्या, सध्यापासून तुम्हाला प्रिपरेशन स्टार्ट करायचे आहेत. मागच्या वर्षी आलेले क्वेश्चन पेपर तुम्ही तयारी सुरू करू शकता, त्यामार्फत तयारी सुरू करू शकता. तोच सिलेबस या ठिकाणी सिलेक्शनसाठी यावेळी सुद्धा राहणार आहे. मी तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो जो काही मटेरियल असेल ते प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अपडेट करू शकता, Maha Jobs App हे डाउनलोड करू शकता. त्या ॲपवर मी भरतीबाबतची संपूर्ण माहिती या ठिकाणी यापुढे अपडेट करत राहीन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या लोकल न्यूजपेपरमध्ये तुम्ही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या चेक करू शकता आणि ज्या घटकांसाठी ज्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यामध्ये तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत हे पाहणे महत्त्वाचं राहील. डिसिजन मेकिंग इम्पॉर्टंट मित्रांनो राहणार आहे. सर्व जाहिराती पाहून तुम्ही याबाबत निर्णय घेणे आवश्यक राहील. आणखीन काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, त्याबाबतचे स्पेशल मी एक व्हिडिओ करून घेण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.